राज्य सरकारच्या विशेष प्रयत्नामुळे UNESCO च्या यादीत समाविष्ट झालेला रायगड किल्ला आणि स्वराज्याच्या स्थापनेपासून अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांचा रायगड हा मूर्त साक्षीदार. किल्ल्यावरील जगदीश्वर मंदिर, छत्रपती शिवरायांची समाधी, राजवाडा, वाडे, महादरवाजा, राजदरबार, अष्टप्रधान वाडे आणि सप्तमंजली बुरुज, तर पाचाड इथलं राजमाता जिजाऊ यांचा वाडा आणि समाधी ही ठिकाणं आजही या परिसरात इतिहासाची साक्ष देत आहेत. हे देशाचं वैभव आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला हा महाराष्ट्राच्या दैदिप्यमान इतिहासाचा अनमोल असा ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे मुख्य अभियंता हिरोजी इंदुलकर यांच्यासह रायगडासह विविध इमारती आणि वास्तूंचं बांधकाम आणि विकास केला. रायरी हे या टेकडीचं जुनं नाव. 1676 मध्ये स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून रायगडाची निवड केली. रायगड किल्ल्याच्या आत असलेल्या दरबारात मूळ सिंहासनाची प्रतिकृती आहे, जी मुख्य प्रवेशद्वाराला तोंड करून आहे, ज्याला नगरखाना दरवाजा म्हणतात. आजही मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.